नमस्कार आणि मनापासून स्वागत आहे आपल्या लाडक्या वेदूज किचनमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक स्पेशल थाळी, जिच्यात एकत्र मिसळले महाराष्ट्राचं गोड आंबट वरण, घरगुती बटाट्याची भाजी आणि राजस्थानी तुपमाखलेली बाटी आणि चुरमा. ही थाळी म्हणजे जणू दोन संस्कृतींचा संगम. एका बाजूला महाराष्ट्रीयन साधेपणा तर दुसरीकडे राजस्थानी श्रीमंती. चवही अशी की मनभर जायला हवी आणि पोटही भरायला हवं. सुरुवात करूया चिंचेच्या कोळापासून. एक छोटा गोळा चिंच घ्या आणि त्यात एक कप गरम पाणी ओता. ही चिंच दहा मिनिटं भिजू द्या, त्यामुळे कोळ मस्त दाट आणि गोडसर होतो. डाळ शिजवून घेऊ. आता एका बाउलमध्ये अर्धा कप तूर डाळ आणि वन फोर्थ कप मूग डाळ घ्या. त्या दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. कुकरमध्ये डाळ टाका. त्यात दोन कप पाणी, वन फोर्थ टीस्पून हळद आणि थोडंसं मीठ घाला. कुकरचं झाकण लावा आणि तीन ते चार शिट्ट्या होऊ द्या. तोपर्यंत आपण बाटीचं पीठ मळून घेऊ. एका भांड्यात दोन कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा, अर्धा टीस्पून खायचा सोडा, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून तूप घाला. सर्व घटक चांगलं मिसळून घ्या आणि गरजेनुसार पाणी घालून घट्टसर पीठ मळा. गोळा तयार झाला की झाकण ठेवून बाजूला पंधरा मिनिटं झाकून ठेवा. डाळ शिजली की ती चांगली घोटून घ्या. फोडणीची तयारी. सगळ्यात आधी एका कढईत तेल गरम करा. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी टाका. मोहरी तडतडायला लागली की समजून जा की तुमचं तेल योग्य तापलं आहे. मोहरी पूर्णपणे फुटली की गॅस थोडा बारीक करा आणि त्यात हिंग, कढीपत्ता, सुक्या मिरच्या आणि ठेचलेला लसूण टाका. या सगळ्या गोष्टींचा सुगंध दरवळायला लागला की आपल्या फोडणीला एक छान बेस तयार होतो. या फोडणीचा सुगंधच अर्धी भूक वाढवतो, नाही का? कांदा आणि टमाटर परतून घेऊया. आता या सुगंधित फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा हलका पारदर्शक होईपर्यंत परतून घ्या. त्याला खूप ब्राऊन करायची गरज नाही, फक्त थोडा मऊ झाला की पुरेसा आहे. कांदा परतल्यावर त्यात बारीक चिरलेला टमाटा टाका. टमाटा मऊ होत असतानाच त्यात आपले मसाले घालूया. थोडी हळद, तिखट, हे सगळं मिश्रण चांगलं परतून घ्या. टमाटे पूर्णपणे मऊ होऊन मसाल्यांसोबत एकजीव झाले पाहिजेत. डाळ आणि चिंचेचा कोळ एकत्र शिजवूया. आता वेळ आहे आपल्या शिजवलेल्या डाळीला या फोडणीत टाकायची. आपण आधीच शिजवून घेतलेली घोटलेली डाळ या परतून घेतलेल्या मसाल्यांमध्ये टाका. त्याचबरोबर आपण तयार केलेला चिंचेचा कोळही घाला. हे मिश्रण चांगलं ढवळून घ्या आणि मध्यम आचेवर उकळू द्या.
या स्टेजला डाळ आणि चिंचेचा कोळ एकत्र येऊन एक छान फ्लेवर तयार करतात. चव बॅलन्स करूया. वरण उकळायला लागल्यावर त्यात चवीनुसार गूळ आणि मीठ घाला. गुळामुळे वरणाला गोडसर चव येते आणि चिंचेच्या आंबटपणासोबत तो एक सुंदर बॅलन्स साधतो. गूळ आणि मीठ घालून पाच ते सात मिनिटं वरण शिजू द्या. या काळात वरणातील सगळ्या चवी एकत्र मिसळतात आणि वरण दाटसर होतं. मधून मधून चव बघत राहा. आपलं वरण आता जवळजवळ तयार आहे. शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर वरून टाकचं स्वादिष्ट गरमागरम गोड आंबट वरण तयार आहे. आपण मळून घेतलेलं पीठ आता तयार आहे. ते छान मुरलेलं असेल आणि आता त्यापासून बाटी बनवायची वेळ आली आहे. पिठाचा एक छोटासा गोळा घ्या. तो आपल्या तळ हातावर घेऊन दोन्ही हातांच्या मदतीने त्याला वाटीसारखा गोल आकार द्या. बाटीला हा वाटीसारखा आकार देणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे ती आतून व्यवस्थित शिजते. प्रत्येक बाटीला नीट आकार येऊ द्या. आता या तयार बाटीच्या वरच्या बाजूला चाकूने हलकेसे डिझाईन द्या. तुम्ही यावर क्रॉस किंवा अधिकचे चिन्ह अधिक असे डिझाईन करू शकता. हे डिझाईन केवळ बाटीला सुंदरच बनवत नाही, तर यामागे एक वैज्ञानिक कारणही आहे. या डिझाईनमुळे बाटी भाजताना किंवा वाफवताना आतपर्यंत छान फुलते आणि कुरकुरीत होते. यामुळे बाटी कच्ची राहत नाही आणि तिचा प्रत्येक घास खुसखुशीत लागतो. तुपात वाफवून घेणं. आता आपली बाटी तयार आहे भाजण्यासाठी. यासाठी एक कढई गरम करा. या कढईमध्ये गावरान तूप घाला. बाटीची खरी चव गावरान तुपातच येते. तूप पुरेसं गरम झालं आहे याची खात्री करून घ्या. तूप गरम झाल्यावर आपण तयार केलेल्या सगळ्या बाट्या हळूवारपणे त्या तुपात ठेवा. कढईमध्ये जास्त गर्दी करू नका. बाट्यांना शिजायला थोडी जागा द्या. बाट्या तुपात ठेवल्यावर कढईवर झाकण लावा. बाट्यांना एक दोन मिनिटं अशाच वाफवून घ्या. झाकण लावल्यामुळे आतमध्ये वाफ तयार होते आणि बाट्या आतून मऊ होतात. एक दोन मिनिटांनी झाकण काढून बाट्या हळूवारपणे उलटून घ्या. दुसऱ्या बाजूनेही त्यांना वाफवून घ्या. दोन्ही बाजूंनी बाट्या व्यवस्थित वाफवून तयार करा. या प्रक्रियेमुळे बाट्या बाहेरून छान सोनेरी होतात आणि आतूनही शिजायला सुरुवात होते. सगळ्यात आधी कुकरमध्ये थोडं तेल गरम करा. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी टाका. मोहरी तडतडायला लागली आणि छान फुटली की त्यात जिरं टाका. जिरं फुललं की लगेच त्यात कढीपत्ता, हिंग आणि ठेचलेला लसूण घाला. या सगळ्यांचा सुगंध कुकरभर दरवळायला लागला की आपली फोडणी तयार झाली असं समजा. या फोडणीचा सुगंधच या भाजीला एक वेगळी चव देतो. आता ही फोडणी छान परतून झाल्यावर त्यात आपले मसाले घालूया. थोडी हळद आणि तिखट घाला. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाले घातल्यावर लगेचच सोललेले आणि मध्यम आकाराचे चिरलेले बटाट्याचे तुकडे घाला. बटाट्याचे तुकडे मसाल्यांमध्ये चांगले मिसळून घ्या. यामुळे बटाट्यांना मसाल्यांचा फ्लेवर छान लागतो. मसाल्यांमध्ये परतले की त्यात चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी टाका. पाणी खूप जास्त घालू नका. भाजीला एक उकळी येऊ द्या. उकळी आल्यावर त्यात शेंगदाण्याचा कूट घाला. शेंगदाण्याचा कूट या भाजीला एक मस्त दाटसरपणा आणि वेगळीच चव देतो. झाकण लावा आणि दोन शिट्ट्या होऊ द्या. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा.
चुरमा बनवण्यासाठी मी इथे दोन तयार बाट्या घेतल्या आहेत. या बाट्या थंड झाल्यावर त्या मिक्सरमध्ये घाला. मिक्सरमध्ये त्या रवेदार दळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, खूप बारीक पावडर करायची नाही, तर रवाळ म्हणजेच दाणेदार चुरा तयार करायचा आहे, ज्यामुळे चुरमा खाताना छान खुसखुशीत लागतो. हा रवेदार चुराच चुरम्याला खरी चव देतो. तुपात परतून घेऊया. आता एका कढईत थोडं तूप गरम करा. तूप गरम झाल्यावर त्यात हा दळलेला बाटीचा चुरा घाला. मंद आचेवर हा चुरा दोन तीन मिनिटं परतून घ्या. चुरा परतून घेतल्यामुळे तो अजून खुसखुशीत होतो आणि तुपाचा सुगंध त्याच्यात चांगला मुरतो. ड्रायफ्रूट्स आणि पिठी साखर. चुरा परतून झाल्यावर त्यात ड्रायफ्रूट्स घाला, जसे की काजू, बदाम आणि पिस्ता. हे ड्रायफ्रूट्स चुरम्याला एक छान क्रंच देतात आणि पौष्टिकही बनवतात. ड्रायफ्रूट्स घालून अजून थोडं परतून घ्या. आता गॅस बंद करा. गॅस बंद केल्यावर लगेचच त्यात पिठी साखर घाला. पिठी साखर घालून हलक्या हाताने मिक्स करा. गरम असताना साखर घातल्यास ती वितळू शकते, म्हणून गॅस बंद करून घालायची. सगळ्या चुऱ्याला साखर आणि ड्रायफ्रूट्स चांगले लागले पाहिजेत. आणि तयार आहे तुमचा तुपमाखलेला साखर भरलेला गोड चुरमा. हे वरण म्हणजे महाराष्ट्राच्या साधेपणाचं आणि गोडव्याचं प्रतीक. चिंचेच्या आंबटपणासोबत गुळाचा गोडवा आणि जिऱ्या मोहरीच्या फोडणीचा सुगंध, हा एक असा अनुभव आहे जो मनाला शांतता देतो आणि पोटात तृप्ती. या सगळ्यावर अगदी उदार हाताने आपण घालणार आहोत गावरान तुपाची धार. हो, याच तुपात खरी चव दडलेली आहे. ते तूप जेव्हा गरम भातावर, वरणावर किंवा बाटीवर विरघळतं ना, तेव्हा जो सुगंध येतो तो शब्दांत सांगता येणार नाही. ते तूपच आपल्या या थाळीला एक शाही रूप देतं आणि तिचा प्रत्येक घास अविस्मरणीय बनवतं. या मंडळी, तुम्हाला ही महाराष्ट्रीयन आणि राजस्थानी संस्कृतीचा संगम असलेली खास थाळी कशी वाटली हे मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटची, प्रत्येक प्रतिसादाची मी आतुरतेने वाट पाहत असते. तुमचे एक छोटंसं लाईक किंवा एक सबस्क्राईब हे मला आणखी नवीन आणि खास रेसिपी घेऊन यायला खूप प्रोत्साहन देतं. तुमचं प्रेमच मला नवनवीन प्रयोग करण्यासाठी आणि तुमच्यासाठी अजून चांगल्या रेसिपीज आणण्यासाठी प्रेरणा देतं. वेदूज किचनमध्ये अशीच खास प्रेमाने आणि मनापासून बनवलेली चव घेऊन मी पुन्हा येईन. तोपर्यंत तुम्ही तुमचं प्रेम असंच माझ्यावर आणि माझ्या वेदूज किचनवर बरसत राहू द्या. आणि हो, नेहमी लक्षात ठेवा, घरगुती चव ही कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या चवीपेक्षा नेहमीच मोठी असते, कारण त्यात चवीसोबत प्रेमाचा आणि मायेचा गोडवा असतो, जो कुठेही विकत मिळत नाही.